नगरच्या केडगाव बायपास चौकातून दोन ॲपल कंपनीचे आयफोन आणि एक विवो कंपनीचा मोबाईल चोरून नेणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रायगड जिल्ह्यातील खालापूर येथे पकडले असून त्याच्या ताब्यातून चोरलेले 1.5 लाख रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत करण्यात आले. ज्ञानेश्वर तुकाराम जाधव, वय 43, राहणार विणेगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड असे आरोपीचे नाव आहे. शुभम कुंडलिक वाफारे, वय 22, राहणार कर्जुले हरिया, तालुका पारनेर यांचा आणि त्यांच्या मित्राचे दोन ॲपल कंपनीचे आयफोन आणि एक विवो कंपनीचा मोबाईल अज्ञात चोरट्याने चोरून नेले होते. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सदर मोबाईल खालापूर, जिल्हा रायगड येथील आरोपी ज्ञानेश्वर जाधव यांनी चोरी केली असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावेळी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी police head constable Sandeep Pawar, police Naik Ravindra Kardile, Bhimraj Kharse, police constable Amrut Adhav, Prashant Rathod आणि चालक police head constable Sambhaji Kotkar यांच्या पथकाला कारवाईसाठी पाठवले. या पथकाने रविवारी 4 फेब्रुवारीला खालापूर, जिल्हा रायगड येथे जाऊन आरोपी ज्ञानेश्वर जाधव याला पकडले. त्याने गुन्ह्याची कबुली देत चोरलेले मोबाईल काढून दिले. या आरोपीला नगरला आणून कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.